नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपण एक दुसऱ्या प्रयोगासाठी या ठिकाणी तयार आहोत. तर पहा, बऱ्याचशा ठिकाणी पैसे डबल करणे वगैरे हा सर्रास चालू आहे आणि फसवलं जातं. कसं फसवलं जातं ते तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा, हे माझ्याकडे एक केस आहे, को म्हणजे बॉक्स आहे. ह्या बॉक्समध्ये काही नाही, हे रिकामा बॉक्स आहे. इकडून पाहू शकता तुम्ही, मागून पण पाहू शकता, त्याला एकदम रिकामा आहे हा. हे पहा, मागून पाहून घ्या, पुढून पाहून घ्या, एकदम रिकामा आहे. आणि या ठिकाणी मी फक्त हा कागद टाकणार आहे. इथं तुमच्या सगळ्यांच्या समोर हा कागद मी या ठिकाणी फक्त असा टाकणार आहे. आणि याचा आपले जे मंत्र आहेत, अंत्रू मंत्रू जंत्रू, हा कागद तुम्हाला दिसत असेल, याच्यामध्ये काही नाही, दोन्ही हातांमध्ये काही नाही. आणि आता याला असं केल्यानंतर मी याला फक्त अंत्रू मंत्रू जंत्रू म्हणणार. आणि पहा तुम्ही काय आश्चर्य की हा जो कागद आहे ह्या कागदाचा कलर बदलून जाईल. म्हणजे बरेचसे बाबा लोक आपल्याला सांगतात तुम्हाला कागदाचे पैसे वगैरे बनवून देतो, तर मी याला फक्त असं करणार आणि याला अंत्रू मंत्रू जंत्रू असं म्हणणार. आणि काय आश्चर्य, तुम्ही जे पाहणार जो कागद होता तो कागद याच्यातून गायब झालेला आहे आणि कागदाच्या ऐवजी या ठिकाणी आलेली नोट. आता आणि याच्यात काहीच नाही, मागून पुढून पाहू शकता तुम्ही, हे कितीही पाहायला याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर असंच आपल्याला कागदाच्या नोटा बनवल्या जातात. आणि ही नोट आपल्याला चालवायला आपण काय करतो, मग घेतल्यानंतर चालवून पाहतो, चालली का मग आपण पुन्हा त्या बाबाकडे जातो की खरंच बाबा बा खरोखरच्या नोटा बनवून देतो. पण मित्रांनो, असं काही नसतं. जगामध्ये जादू मंत्रतंत्र नाही, मी अगोदरही सांगितलेलं आहे. फक्त याच्यामध्ये असते चलाखी. मग आता ही नेट नोट गेली कुठं आणि हे बनली कशी हे दाखवण्यासाठी आता आपण त्याचं ट्युटोरियल पाहूया की हे कसं होतं. आता ही नोट बनलेली आहे, हे तुम्ही पाहिलेलं आहे, याच्यामध्ये काही नाही. आता ही नोट मी पुन्हा इथं ठेवणार आणि काही करणार नाही. माझ्या दोन्ही हातामध्ये काही नाही, मागे पण काही नाही. तर ही नोट मी फक्त आता पहा तुम्ही, ही जी पन्नासची नोट तुम्हाला दिसत असेल पाचशेची, मी याला फक्त असं करणार आणि आबरा का डाबरा असं काहीतरी नाटक करणार मंत्र म्हटल्यासारखं. आणि काय आश्चर्य, ही जी नोट होती ना ही गायब झाली इथून आणि इथं हा कागद आलेला आहे. हा पहा कागद आहे, दोन्ही बाजूने पाहून घ्या, काही नाही याच्यामध्ये. मग हे कसं होतं? तर मित्रांनो, असं जर राहिलं असतं कागदाच्या नोटा बनवणं तर मग मी तर किती श्रीमंत राहिलो असतो. कागद टाकले असते, नोटा बनवल्या राहिल्या असत्या. पण हे असं काही नसतं, ही लबाडी असते. तर हे कसं असतं ते तुम्हाला दाखवतो. हा कागद मी इथं ठेवलेला आहे आणि याच्यासाठी लागते आपल्याला एक वस्तू, ती म्हणजे एक मॅग्नेट लागतं. हे मॅग्नेट आहे माझ्याकडे. आणि पहा, ही जी तुमची पाचशेची नोट आहे, पन्नासची जी नोट आहे ती या ठिकाणी आहे इकडच्या साईडला. मग मी काय करतो, ज्या वेळेला मला प्रयोग दाखवायचा असेल त्यावेळेला मी काय करतो, ही पाचशे ही, ही नोट पाचशेची आहे, ही इथं ठेवतो मी. इथं ठेवल्यानंतर किंवा मग याच्यामध्ये इथं ठेवतो आणि याच्यावरून हा कागद या ठिकाणी असं हे, हे झाकण मी असं लावतो आणि हे याच्यामध्ये खाली मॅग्नेट असल्यामुळे हे पडत नाही, कितीही करा प्रयत्न पडत नाही. पण याला ह्या मॅग्नेटनं आपण असं काढून घेतो आणि नंतर ही ही जी नोट आहे ही नोट मी इथं ठेवणार. किंवा आता इथं नोट ठेवलेली आहे आणि त्याच्यावर याच्यावरून असा हे ठेवणार आहे. आता इकडच्या साईडला मॅग्नेट नाही, पण इथं तुम्हाला गोल दिसत असेल बा, याच्यात मॅग्नेट आहे. म्हणजे हे मॅग्नेट काय करतं, ही जी पट्टी आहे ही पट्टीला ते चिपकून धरतं. आणि मी हे अगोदर इथं ठेवून देतोय असं. आता पहा नोटचा कागद कसा होईल, हे पहा, असं असं अशा पद्धतीने मी जेव्हा टाकतो ना, हे खाली पडतं याच्यावर, ते असं खाली पडलं का हे असं पहा. आणि मग ही पाचशेची नोट आहे आणि या याच्या कागदाच्या याच्या खाली तो कागद आहे, पण इथं तो तुम्हाला दिसणार नाही, कारण ते मॅग्नेट आहे खाली, मॅग्नेटमध्ये ते चिपकलेलं आहे. तुम्ही असं फेकलं तरी त्याला ते निघत नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला फसवलं जातं, कारण ह्याच्यामध्ये असतं मॅग्नेट. हे पहा, हा कागद इथं खाली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.